सर्वात मोठी बातमी, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलचा मोठा पराभव झाला. यावरून भाजपनं ठाकरे बंधूंना टार्गेट करत ठाकरे ब्रँड अपयशी ठरल्याचं म्हटलं होतं. पण आता ठाकरेंच्या मदतीला त्यांच्या उपनेत्या सुषमा अंधारे आल्या आहेत. आमचा नाही तर तुमचाच पराभव झाला असं सांगताना ही निवडणूक मतपत्रिकांवर झाल्यानं भाजपचा यात पराभव झाला असा दावा त्यांनी केला आहे. सुषमा अंधारे यांनी shivsena च्या वतीनं पहिल्यांदाच या निवडणुकीवर भूमिका मांडली. अंधारे म्हणाल्या, ही कुठल्याही निवडणुकीची रंगीत तालीम नव्हती, ही बातमी माध्यमांची आहे. माध्यमाने याला सेमीफायनल वगैरे म्हणायला सुरुवात केली आहे. 9 वर्षाच्या सत्तेनंतर या निवडणुकीत बदल झाला आहे. त्यामुळे लोकांना कूस बदलावीशी वाटली असेल. मात्र दुसऱ्या अंगाने पाहिलं तर भाजपची दिल्लीपासून सगळीकडे सत्ता आहे, तरीही भाजप बेस्ट निवडणुकीत हारला आहे. बेस्ट निवडणुकीत भाजपा सपशेल तोंडघशी पडली आहे. पराभव त्यांचा देखील झाला आहे. बॅलेट पेपरवर जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या त्या त्यावेळी भाजप हारली आहे. कालच्या निवडणुकीत भाजपा अपयशी ठरली आहे. शशांकराव यांच्या आघाडीला जिंकल्यानंतर ते आपलेच आहेत असं भाजप म्हणत दुसऱ्याची पोर खांद्यावर खेळवली म्हणजे ती भाजप आपलीच पोर म्हणत आहे. महानगरपालिका निवडणुका अजून लांब आहेत. एखाद्या पराभवानंतर भूमिका बदलाव्यात ठाकरे इतके तकलादू नाहीत. ठाकरे ज्या भूमिका घेतात म्हणजे कणखरपणे घेतात. ठाकरेंचा हाच कणखर बाणा भविष्यात कायम राहील असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे.